मेहंदी भिजवण्यासाठी दोन चमचे चहा पावडर आणि एक कप पाणी घालून आपल्याला छानसा असं अर्ध होऊपर्यंत असं उकळून घ्यायचं आहे. हे उकळल्यानंतर आपण काय करायचं आहे तर एका लोखंडी तव्यामध्ये मेहंदी घालून घ्यायची आहे. मी तर राजस्थानी मेहंदी जी असते खुली ती घेतलेली आहे. इथं आवळा पावडर घेतलेला आहे, जेमतेम तीन ते चार चमचे आवळा पावडर घेतलेला आहे आणि इथं नुपूर मेहंदीचं पॅकेट घेतलेलं आहे, तेही मी इथं घातलेलं आहे दोन चमचे. हे सगळं छानसं मिक्स करून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे मी ह्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर या मेहंदीने आपल्या केसाला काळा असा कलर येतो. तर तुम्ही ही एकदा अशी प्रकारे मेहंदी भिजवून जरूर बघा आणि याचा रिझल्ट कसा आहे तेही मला सांगा. तर बघा हे चहापुडीचं जे पाणी आहे ते छानसं असं उकळून अर्धं झालेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी या मेहंदीमध्ये घालून कालवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे ही मेहंदी जी आहे आपल्याला कालवून घ्यायची आहे. यामध्ये मी एक सिक्रेट इंग्रेडियंट घालणार आहे, तेही तुम्ही बघा. त्यामुळेच आपल्या केसांचा जो कलर आहे तो छान येतो आणि केस जे आहेत ते खूपच सिल्की असे बनतात. तर चला हे छानसं आपण भिजवून ठेवूयात. तर तुम्ही हे असं दोन तासासाठी भिजवून ठेवू शकता किंवा तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा याला ठेवू शकता. म्हणजेच रात्री झोपताना तुम्ही अशा प्रकारे ही मेहंदी भिजवा आणि सकाळी उठून त्यामध्ये आणि एक पदार्थ घालून आपल्याला हा जो मेहंदी आहे तो आपल्याला तयार करायचा आहे. तर बघा थोडं थोडं काळा कलर असा होत आहे. लोखंडी तव्यामध्ये केल्यामुळे कलर खूपच छान येतो. तर चला यावर प्लेट झाकून ठेवूयात आणि उद्या सकाळी आपण बघूयात की याचा कलर कसा झालेला आहे. मी जे स्टेप्स सांगितलेले आहेत तुम्ही अशा प्रकारे जरूर बनवा. तर बघा सकाळी याला असा छानसा असा ब्लॅक कलर असा सुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा काळा कलर यामध्ये आलेला आहे. यामुळे जे आपले केस आहेत खूपच छान असे काळे बनतात. तर बघा यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगितला होता तुम्हाला. तर चला तो आता आपल्याला घालून घ्यायचा आहे, तो आहे जवस. तर बघा मी तर दोन चमचे जवस घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे पाणी उकळवायचं आहे. तर चला याला एक उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे आणि त्यानंतर एकाच मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून याला फुल्ल थंड होऊन द्यायचं आहे. तर बघा फुल्ल असं थंड झाल्यानंतर याचं जे आहे जेल बनतं. तर तुम्ही हे कापडामध्ये किंवा असं चाळणीमध्ये चाळून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता जेलच्या स्वरूपात किती छान असं हे जेल आपलं बनलेलं आहे. तर ह्या जेलमुळे आपले केस जे आहेत ते सॉफ्ट, सिल्की आणि काळे होण्यात मदत मिळते आणि आपले जे केस आहेत ते गळत असतील तेही कमी होतात आणि केस असे दाटसरही होतात. तर तुम्ही हा उपाय करून बघा. आठवड्यातून दोनदा तुम्ही असं जवसाचं जे जेल आहे तेही डायरेक्ट तेला जे आहे ते डायरेक्ट डोक्याला लावून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे हे मेहंदीमध्ये मिक्स करून ही मेहंदी आपल्याला लावून घ्यायची आहे. ही मेहंदी महिन्यातून दोन दोनदा आपल्याला लावून घ्यायची आहे, म्हणजेच पंधरा दिवसातून एकदा तुम्ही याचा वापर केला तर तुमचे केस नॅचरली काळे बनतात आणि जाडही बनतात. तर तुम्हीही अशी मेहंदी भिजवा आणि डोक्याला जरूर लावा आणि तुम्हाला याचा रिझल्ट कसा वाटला हाही मला कमेंट्स करून जरूर सांगा. पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. धन्यवाद.